विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे, कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे आणि आमदार गोपीचंद पडळकर यांचा सोमवारी ॲडव्होकेट शंकर पैलवान नरोटे मित्र परिवार आणि रुद्र उद्योग समूहाच्या वतीनं सत्कार करण्यात येणार आहे.
ॲडव्होकेट शंकर पैलवान नरोटे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. प्राध्यापक राम शिंदे यांची विधान परिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल आणि दत्तात्रय भरणे यांची कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल तसंच आमदार गोपीचंद पडळकर आणि सोलापूर जिल्ह्यातील सर्व नवनियुक्त आमदारांचा सत्कार समारंभ सोमवारी 31 मार्च रोजी सकाळी 10 वाजता हेरिटेज इथं आयोजित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे यावेळी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्यात येणार असल्याचं ॲडव्होकेट शंकर पैलवान नरोटे यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला शेखर बंगाळे, अभिषेक देवकते, सनी देवकते, समर्थ मोटे यांची प्रमुख उपस्थिती होती.
सोमवार दिनांक 31 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता हेरिटेज मंगल कार्यालय येथे आदरणीय विधान परिषदेचे अध्यक्ष, धनगर समाजाचे नेते, अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज माननीय रामजी शिंदे साहेब यांचा भव्य दिव्य नागरी सत्कार सोहळा आपण संपन्न करणार आहे. आणि तसेच त्यांच्यासोबत दत्तात्रय मामा भरणे क्रीडा मंत्री, गोपीचंद पडळकर साहेब जत विधानसभा यांचाही आपण धनगर समाजाच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व आमदारांचा आपण सत्कार करणार आहे. नवचर्चित आमदारांचा आपण सत्कार करणार आहे. तरी धनगर समाजांच्या आपल्या धनगर बांधवांना हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
नवनिर्वाचित असणारे विधान परिषदेचे सभापती आमचे नेते आदरणीय प्राध्यापक नामदार राम शिंदे साहेब, तसेच क्रीडामंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय दत्तात्रय मामा भरणे साहेब, त्याचबरोबर गोपीचंद पडळकर साहेब, त्याचबरोबर सोलापुरातील सर्वच मतदारसंघातील या ठिकाणचे नवनिर्वाचित आमदार यांचा सत्कार पैलवान ॲडव्होकेट शंकर पैलवान नरोटे यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं सोलापुरातील हेरिटेज मंगल कार्यालय या ठिकाणी सकाळी 10 वाजता आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी या सत्कार प्रसंगी शेकडो धनगरी समाजाचे ढोल, त्याचबरोबर भंडाऱ्याची उधळण करून, त्याचबरोबर त्यांना पिवळा फेटा, घोंगडी आणि जे काही आमचा पारंपरिक वेशभूषा आहे त्या पद्धतीनं आम्ही त्यांचा सत्कार आणि स्वागत या सोलापूरमध्ये करणार आहोत.
विधान परिषदचे सभापती अध्यक्ष राम शिंदे साहेब यांचा शंकर नरोटे ॲडव्होकेट मित्र परिवारातर्फे सोलापूरला आपल्या हेरिटेज गार्डनला त्यांचा आपण भव्य सत्कार ठेवण्यात आला आहे. आणि दिलीप मामा भरणे, गोपीचंद पडळकर साहेब, आणि समाजातले जेवढे आमदार लोक असतील, परत गुणवंत विद्यार्थी आहेत, नवरचित आमदार, परत उद्योजक, सामाजिक क्षेत्रातले कुस्तीपटू असू दे, परत नंतर सामाजिक क्षेत्रात जेवढे नाव लौकिक आहेत, समाजकार्यात जेवढे अग्रेसर असतात, त्यांचाही सत्कार आपण केला आहे शंकर मित्र परिवारातर्फे. आणि हेरिटेज गार्डन येथे असंख्य आमच्या मित्र परिवारातर्फे सकाळी 11 वाजता ठीक राम शिंदे साहेबांचा भव्य सत्कार असा आम्ही आयोजित केलेला आहे.